नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे, तर नेमके कोणते असे शेतकरी आहेत की त्यांची कर्जमाफी झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये नवीन आलेल्या GR मधून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. खाली इथे पाहू शकता प्रस्तावना, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच च्या पत्राद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस यासाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणीचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. खाली इथे पाहू शकता शासन निर्णय, सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीस साठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखाशीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ उपनिबंधक अंदाज व नियोजन सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी अधीन सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी आहरण करून वेळेत खर्च होईल याची दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यावी. तसेच याबाबतचा अहवाल व खर्चाची माहिती वेळोवेळी शासनास पाठवावी. इथे खाली पाहू शकता हा जो काही GR आहे हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. GR डाउनलोड कसा करायचा यावर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही हा GR डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये जे काही अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे कर्जमाफ म्हणजे झाले आहे, होणार आहे. आणि या संबंधितच इथे जे काही निधी आहे तो सुद्धा इथे वितरित करण्यात आलेला आहे. तर महत्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.